लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यातील राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. वेगवेगळ्या मतदारसंघात आपली ताकद किती याची जोजवणी या राजकीय पक्षांकडून केली जाते. त्यासाठी राज्यातील बडे नेते महाराष्ट्रभर फिरतायत, तर दुसरीकडे राज्यातील काही नेते विद्यमान आमदार विजयाचे गणित बघून सोयीच्या पक्षात जाण्याची चाचपणी करतायत. असे असताना सध्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले atul benke यांनी खासदार sharad pawar यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. याच भेटीवर बेनके यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. atul benke यांनी sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत बेनके ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत जाणार का असे विचारले जात होते. या चर्चा चालू असतानाच बेनके यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि पुढे बोलताना ते असेही म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणजेच sharad pawar आणि ajit pawar एकत्र येण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. या संपूर्ण प्रकरणावर atul benke नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
कसं आहे, विधानसभेच्या निवडणुकीला अजून 1.5-2 महिन्याचा टाईम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काहीही. त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे. मी फक्त 288पैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आत्ता मी कसं काय सांगू शकतो. पाऊस काय अजून एवढा पडलेला नाही. मध्यंतरी पाऊस आला, जरा दुबार पेरणीचे संकट थोडं टळलं, पण अजूनही धरणाच्या क्षेत्रात पाऊस जोपर्यंत पडला पाहिला होता, ज्या पद्धतीने धरणं भरली पाहिजे होती तशी काही झालेली नाही. काल गुळुंचवाडीला ॲक्सिडेंट झाला, त्याच्याबद्दल चर्चा झाली, त्याच्यावर काय काय उपाययोजना करायच्या ते खासदार साहेबांनी आम्ही साधक बाधक चर्चा करून साहेबांना थोडंसं ब्रीफ केलं. अशा गोष्टी झाल्या. मग नंतर डॉक्टर साहेबांच्या घरातले काही विषय, त्यांनी तो गाईचा गोठा केला आहे, 7 गायांचा गोठा आहे, तिथं काय काय वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे काय काय करतात, कशी ब्रीडिंग करतात, असं त्यांनी ती चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त काय राजकीय चर्चा काही नाही झाली. मी अमोल कोल्हेचा जवळचा मित्र आहे, मित्र होतो आणि मित्रच राहणार. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही.
राष्ट्रवादीतील फुटीनंतर आमदार बेनके यांनी 6 महिने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली होती. मात्र नंतरच्या काळात त्यांनी अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. परंतु लोकसभा निवडणुकीत शिरूर मतदारसंघात अजित पवारांना मोठा धक्का बसला आणि शरद पवारांच्या पक्षाचे अमोल कोल्हे पुन्हा खासदार झाले. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून कोल्हे यांनी मोठं मताधिक्य घेतलं होतं. या पार्श्वभूमीवर आता atul benke पुन्हा एकदा शरद पवारांच्या आश्रयाला जाण्याची प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ajit pawar आणि sharad pawar पुन्हा एकत्र येतील का? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून शगुफ्ता शेखचा रिपोर्ट, Lokmat.com.